अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज रोजी साजरी होत आहे. शिवरायांनी स्त्रियांचे संरक्षण आणि सन्मान हे तत्त्व केवळ कर्तव्य म्हणून नव्हे, तर एक आदर्श म्हणून जोपासले. त्यामुळे स्वराज्यात स्त्रियांची आत्मप्रतिष्ठा, आत्मसन्मान, आत्मविश्वास वाढला. या महान दृष्ट्या राजाचे हे धोरण स्त्रियांना समान दर्जा, सन्मान आणि सुरक्षा देण्यासाठी आजही तितकेच प्रेरणादायी आहे. आता आपण छत्रपती शिवरायांची स्त्रियांबाबतची समतावादी दृष्टी जाणून घेऊया. सतरावे शतक स्त्रियांच्या संदर्भात भेदभाव करणारे होते, परंतु शिवरायांनी स्त्रियांच्या जीवनातील भेदभावाच्या विरोधात भूमिका घेतली. त्यांना माणूस म्हणून दर्जा देत त्यांचा आत्मसन्मान, आदर यांची जपणूक करत समतेची जीवनदृष्टी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. शिवरायांचे हे विचार आणि कार्य समतावादी व न्यायपूर्ण समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी आजही दीपस्तंभासारखे मार्गदर्शक स्वरूपाचे आहे. शिवकाळातील स्त्रीजीवन खूपच प्रगत होते. सतराव्या शतकात स्त्रियांना माणूसपण नाकारणाऱ्या आणि गुलामगिरीत ठेवणाऱ्या अनेक रूढी, प्रथा, परंपरा यांचे पालन केले जात होते. त्यामुळे स्त्रियांचे शोषण होत असे. शिवरायांनी या शोषणकारी रूढी परंपरांमध्ये हस्तक्षेप करून बदल केले. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःच्या कुटुंबापासून केली. स्त्री मनुष्य आहे हा भाव सत्ता क्षेत्रात नव्हता, तो शिवरायांच्या कार्यकर्तृत्वातून राजकारणाच्या क्षेत्रात आला. शिवरायांनी स्त्रियांनाही एक स्वतंत्र व्यक्ती मानून सन्मान दिला. शिवरायांनी श्री सखी राज्ञी जयती ही मुद्रा सईबाईंसाठी तयार केलेली होती. या मुद्रेचा अर्थ श्रीने युक्त सखी म्हणजेच पत्नी महाराणी म्हणून शोभून दिसते असा होतो. शिवराय सईबाईंकडे महाराणी आणि सखी या दृष्टिकोनातून पाहत होते. सखा सखी या शब्दांमधून स्त्री पुरुषांमधील समता व्यक्त होताना दिसते. मल्लम्मा या सोडच्या नाईकांची कन्या आणि शिवाप्पा नाईकांची बहीण व येसाजी प्रभुदेसाई यांच्या पत्नी होत्या. त्यांनी स्त्रियांची सैन्य तुकडी उभी केली होती. मल्लम्मांची ओळख लढवय्यी राणी अशी होती. त्यांची ही ओळख कर्तृत्व, गुणवत्ता, कौशल्य, कार्यक्षमता दर्शवणारी होती. राणी मल्लम्मा आणि मराठे यांच्यात सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये युद्ध झाले. यामध्ये त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. त्यानंतर मल्लम्मांनी या युद्धाचे नेतृत्व केले. या युद्धात दादाजी बेडकर यांच्याकडून मल्लम्माच्या घोड्याच्या पायावर वार झाल्यामुळे त्या खाली पडल्या. ही बातमी कळताच शिवरायांनी आपल्या सैन्याला युद्ध थांबवण्याचे आदेश दिले. मल्लम्मा आणि शिवराय यांच्यात वाटाघाटी झाल्या. मल्लम्मांचे तीनशे साठ गावांचे संस्थान आणि अधिकार शिवरायांनी त्यांना परत दिले. त्यांना जास्तीचे अधिकारही दिले. शिवराय स्त्रियांचा आत्मसन्मान कसा राखत होते, त्यांचा आदर कसा ठेवत होते हे यातून आपल्याला समजते. माहूरच्या संस्थानिक सावित्रीबाई देशमुख या पती निधनानंतरही आपल्या संस्थानचे मोठ्या शौर्याने संरक्षण करत होत्या. त्यांच्या शौर्यामुळेच त्यांना रॉयल टायग्रेस रायबागान अशी उपाधी होती. त्यांनी दोन वेळा शिवरायांविरुद्ध मोगलांच्या मोहिमेत भाग घेतला होता.
पण शिवरायांनी त्यांच्यावर आक्रमण करणाऱ्या रायबागन यांनाही माफ केले होते. शिवरायांनी रायबागन यांचे शौर्य, युद्धकौशल्य, लढवय्या बाणा या गुणांचा मानसन्मान केला होता. त्यांची स्वतंत्र वृत्ती, लढण्याचा अधिकार मान्य केला होता. ते पुरुषसत्ताक व्यवस्थेने ठरवलेल्या ठराविक साच्यात स्त्रियांना बसवत नाहीत. रायबागन हे त्याचे उत्तम उदाहरण. स्त्रिया लढू शकतात, सामूहिक पातळीवर राजकीय संघर्ष करू शकतात हे शिवरायांनी मान्य केले होते. शिवरायांनी विधवा झालेल्या स्त्रियांना संपत्तीमध्ये अधिकार दिला, तसेच निपुत्रिक स्त्रीलाही पतीच्या संपत्तीत अधिकार दिला. स्त्रियांना उदरनिर्वाहाची साधने पुरवली. जीवित्याचा म्हणजेच त्या व्यक्तीचा उदरनिर्वाहाच्या साधनाचा अधिकार असला पाहिजे हे मूल्य जोपासत शिवरायांनी मत्ता नावाच्या वृद्ध कलावंतिणीला आधा चावर वावर इनाम दिले होते. त्या काळात समाज स्त्रियांना सत्ता, संपत्तीत अधिकार देत नव्हता, परंतु शिवरायांनी स्त्रियांचे अधिकार मान्य केले होते. शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे यांच्या पत्नी जयंतीबाई यांच्या उदाहरणावरून हे समजून घेता येईल. संभाजीराजांच्या मृत्यूनंतर शिवरायांनी जयंतीबाईंसाठी शहाजीराजांच्या बंगलोर आणि तंजावर येथील राज्याचा व संपत्तीचा वाटा मागितला होता. दक्षिणेकडे राज्य वाढवण्यात शहाजीराजांबरोबरच थोरले संभाजीराजे यांचाही वाटा होता. त्यामुळे त्यांच्या पत्नीला त्यांच्या संपत्तीचा अधिकार देण्यासाठी शिवराय प्रयत्न करत होते. छत्रपती शिवरायांनी सत्तेपेक्षा स्त्रियांची प्रतिष्ठा महत्त्वाची मानली. उदाहरण द्यायचे तर रांझे गावच्या पाटलाने गरिबाच्या मुलीवर बदअमल केला होता, म्हणून शिवरायांनी त्याला चौरंग करण्याची शिक्षा दिली होती. त्यांचा हा निर्णय सत्ता आणि सत्ताधारी वर्गाच्या पुरुषी वृत्तीच्या विरोधात होता, कारण स्त्रियांवरील अत्याचार हे पुरुषसत्ताकचे आणि हिंसेचे प्रतीक आहे. शिवरायांनी स्वराज्यात स्त्रियांचे प्रश्न सोडवण्याची, त्यांचा आवाज ऐकून घेण्याची प्रक्रिया सुरू केली. स्त्रियांना सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे हा संदेश त्यांनी स्वराज्यात पोहोचवला. सार्वजनिक जीवनात स्त्री पुरुष समानता आणि नैतिकता यांचा समता म्हणून त्यांनी पुरस्कार केला होता. मुघल इतिहासकार खाफिलकाल यांनी लिहिले आहे की शिवरायांच्या सैन्याकडून कोणत्याही धर्माची स्त्री युद्धात पकडली गेली तर तिचा योग्य तो सन्मान करून तिला तिच्या नातलगांकडे पोहोचवले जायचे. शिवराय शत्रूच्या स्त्रियांना अत्यंत आदराने वागवत. त्यांच्या सैन्याकडून युद्धकाळातही शत्रू प्रदेशातील स्त्रियांना संरक्षण मिळत असे. शिवराय उच्च कोटीच्या आचार विचारांचे प्रतीक होते. सतराव्या शतकात स्त्रिया पुरुषाची जणू मालमत्ता म्हणजेच वस्तू होत्या, ही धारणा शिवरायांनी बदलली. स्त्रियांना स्वतंत्र दर्जा आणि स्थान दिले. मोहिमेस जाताना कोणीही बटकी नगर कलावंतिणीस बरोबर घेऊ नये अशा प्रकारचे आदेश त्यांनी सैन्याला दिले होते.
छत्रपती शिवराय हे स्त्रियांचा आदर करणारे अद्वितीय असे नेतृत्व होते. त्यांनी स्त्रियांची गुलामगिरी आणि सती प्रथेलाही विरोध केला. स्त्री ही लुटून नेण्याची वस्तू नव्हे ही शिकवण प्रथम त्यांनीच दिली. राजकीय सत्तेचा वापर करून स्त्रियांना अधिकार देण्याची भूमिका त्यांनी घेतली. स्त्रियाला जीविताचा आणि वित्ताचा, आत्मप्रतिष्ठेचा अधिकार दिला. स्त्रीवर्गाचा आत्मसन्मान जपला. स्त्रियांच्या अस्तित्वाला पोषक ठरणारे नैतिकतेचे धोरण या महान द्रष्ट्या राजाने तत्कालीन समाजात नव्याने रुजवले. लेखिका वैशाली पवार यांनी हा लेख लिहिला आहे.